जवळपास पाचशे वर्षांच्या प्रदीर्घ प्रतीक्षेनंतर अयोध्येमध्ये श्रीराम जन्मभूमीवर प्रभू श्रीराम यांच्या भव्य मंदिराची निर्मिती होत आहे. प्रत्येक श्रीराम भक्तासाठी हा सर्वोच्च आनंदाचा क्षण आहे. हा सोहळा प्रत्येक घरामध्ये साजरा व्हावा यासाठी राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांच्या माध्यमातून "हर घर बनेगा श्रीराम मंदिर" या अभिनव उपक्रमाचे आयोजन करण्यात आले. यामध्ये श्रीराम मंदिर निर्माण उत्सव पुस्तिकेचं kolhapur जिल्हा व शहर शिवसेनेच्या वतीनं दिनांक बावीस जानेवारी दोन हजार चोवीसपासून kolhapur शहरातील घरोघरी वाटप करण्यात येत आहे. या पुस्तिकेचा प्रकाशन सोहळा श्री काडसिद्धेश्वर स्वामीजींच्या हस्ते कणेरी मठ येथे पार पडला. यावेळी श्री काडसिद्धेश्वर स्वामींनी या अभिनव उपक्रमास शुभेच्छा देत या उपक्रमाचे कौतुक केलं. यासह या उपक्रमाची व्याप्ती वाढून संपूर्ण देशभर या पुस्तिका वितरित व्हाव्यात अशी इच्छा व्यक्त केली. कुटुंबातील सर्व सदस्यांनी एकत्र मिळून श्रीराम मंदिराची प्रतिकृती बनवावी व आपापल्या घरी स्थापित करावी यासाठी ही पुस्तिका राज्यातील प्रत्येक घरात पोहोचवण्याचा राजेश क्षीरसागर यांचा प्रयत्न राहणार आहे. याचा पहिला टप्पा म्हणून kolhapur शहरात या पुस्तिकेचे वाटप करण्यात येणार आहे, जेणेकरून अयोध्येमध्ये होणारा श्रीराम मंदिराचा उद्घाटन सोहळा फक्त अयोध्येमध्येच नाही तर प्रतिकात्मक पद्धतीने प्रत्येक घरामध्ये साजरा होईल. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख सुजित चव्हाण, महानगर प्रमुख शिवाजी जाधव, युवासेना पश्चिम महाराष्ट्र सचिव ऋतुराज क्षीरसागर, शिवसेना शहर प्रमुख रणजित जाधव, समन्वयक सुनील जाधव, उपजिल्हा प्रमुख उदय भोसले यांच्यासह शिवसेना पदाधिकारी व शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Newsmarathi24साठी असित बनगे, kolhapur.